नमस्कार प्रेक्षकांनो, अखेर काव्या आणि पार्थ एक झालेच आणि या वसुआत्याचं आणि रम्याचं सगळं प्लॅनिंग फसलेलं आहे आणि काव्याला त्या दोघींचं सगळं प्लॅनिंग माहीत झालेलं आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता इथे पार्थ आणि मानिनी देवाला प्रार्थना करत असतात, इडापिडा बाहेर जाऊ दे, घरची लक्ष्मी घरी येऊ दे. पण हे वाक्य पार्थ तर म्हणायला तयारच नसतो. आता मानिनी वारंवार सांगत असते, अरे पार्थ म्हण ना, घरची लक्ष्मी घरी येऊ दे, अरे पार्थ म्हण ना. पण पार्थ काही म्हणत नसतो. आता एवढ्यातच दरवाजातून आवाज येतो, घरची लक्ष्मी घरी येऊ दे, आणि तो आवाज असतो काव्याचा. अखेर काव्या पार्थकडे परत आलेलीच असते. आता काव्याला दरवाजाजवळ पाहून मानिनी खूपच खुश होते, पण पार्थ काहीच बोलत नाही. आता काव्या तशीच पुढे पुढे आल्यानंतर देवासमोरचा प्रसाद घेते आणि पार्थला द्यायला जाते. त्यावेळेला पार्थ घेत नसतो. त्यावेळेला काव्या म्हणते, देवाच्या प्रसादाला आणि माणसाच्या प्रेमाला कधीही नाही म्हणू नये. त्यानंतर पार्थ हात पुढे करतो आणि काव्याकडून प्रसाद घेतो. आता पार्थने नाही नाही म्हणत काव्याचा स्वीकार केलेलाच असतो. तेवढ्यातच आता वाईट वृत्तीची रम्या तेथे येते आणि त्या काव्याला बोलायला सुरुवात करते. आता काव्या तर काही कमी आहे? नाही नाही, अजिबात नाही. आता ही रम्या काव्याला म्हणत असते, ए काव्या, तू घरी का आलीस ग परत? तुला पार्थने बाहेर काढलेलं ना, पुन्हा तुझं इथं काहीही काम नाहीये, तू घरातून बाहेर हो. त्यावेळेला काव्या शांत ऐकून घेते. पुन्हा रम्या म्हणते, पहिल्यांदा दिराला पेढा चारतेस आणि नंतर नवऱ्याला द्यायला येतेस का? किती नाटकी मुलगी आहेस ग तू. आता रम्या वाटेल तसं बोलत आहे पाहून काव्या खूपच चिडते आणि काव्या म्हणते, ए रम्या, तुझं काय असतं ग सारखं? आमच्या बाबतीत तुला बोलायला कुणी सांगितलं? कुणी दिला तुला अधिकार? आमच्या मध्ये मध्ये बोलायचं नाही असं कित्येक वेळा तुला सांगितलं आहे, तरी सुद्धा तू मध्ये मध्ये बोलतच असतेस का? आता अगोदरच काव्या खूप टेन्शनमध्ये असते आणि या रम्याचं बोलणं ऐकून काव्या खूपच चिडते. धरते तिच्या हाताला गच करून आणि मुरगळत हातच म्हणते, जर तू पुन्हा माझ्या पार्थला त्रास देण्याचा प्रयत्न केलास किंवा आमच्या दोघांच्या मध्ये बोललीस ना तर तुला ठेवणार नाही बघ. तुझं लग्न स्वतःच्या माझ्या हाताने लावून या घरातून बाहेर काढीन बघ. तुझं लग्नच लावून देतो म्हणजे तू या घरातच थांबणार नाहीस. हे घर आमचं आहे आणि आम्ही दोघं नवरा बायको आहोत, असं काव्या चांगलंच रम्याला सुनावत असते. आता मात्र रम्याचा खूपच हात दुखत असतो. कसाबसा काव्याच्या कचाट्यातून हात सोडवून घेते आणि रूममध्ये चिडूनच निघून जाते. आता वसुआत्यांना रम्या खूपच वैतागून सांगत असते, बघ ना आई, ही काव्या परत घरी आली आहे, माझ्या पार्थच्या जवळ आली आहे. आता पार्थ मला मिळेल का ग, का नाहीच? आता वसुआत्या म्हणत असतात, रम्या तू अजिबात काळजी करू नकोस, पार्थ तिला कधीच माफ करणार नाहीये. अगं आई, तू काय बोलतेस? आत्ता पार्थने काव्याच्या हातून प्रसाद घेतला म्हटल्यानंतर काय अर्थ निघतो याचा? काव्याचा स्वीकारच केला ना पार्थने. आता काव्या घरी आल्यानंतर काव्याला या रम्याच्या आणि वसुआत्यांच्यावर संशय येतो. या दोघींनी तरी काही केलं नाही ना आपल्या बाबतीत. आता हा संशय नुसता आलेला असतो, पण तिच्याकडे काहीच पुरावा नसतो किंवा तिने काही ऐकलेलं नसतं. आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी मानिनी काव्याला म्हणत असते, अगं पिहूची थोडी तब्येत बिघडले बघ, तिला ताप आलाय. त्यानंतर काव्या पिहूकडे जाते आणि तिच्याशी बोलत असते. तिला विचारत असते, पिहू तुझी तब्येत बरी नाहीये का ग? त्यावेळेला पिहू बोलता बोलता बोलून जाते, काव्या वहिनी माझ्या त्या पेनड्राईव्हमध्ये तुमच्या दोघांचे फोटो कुठून आले असतील ग? त्यावेळेला काव्या जागी होते खडबडून आणि तिला सुद्धा हा प्रश्न पडतो, नेमकं त्या पेनड्राईव्हमध्ये हे फोटो घातले कुणी? आता काव्या इतकी तर हुशार असतेच, घरात हे काम त्या वसुआत्या आणि रम्याचंच असणार आहे. आता काव्या खूपच चिडलेली असते. आता तिला जाणून घ्यायचं असतं की त्या पेनड्राईव्हमध्ये फोटो रम्या आणि वसुआत्यांनीच घातलेले आहेत का? आता मग ती जाते त्यांच्या रूमकडे. आता जाते तर काय या दोघींची चर्चा सुरू असते. वसुआत्या चांगल्या आनंदातच खुश होऊन रम्याला म्हणत असतात, रम्या तू टेन्शन घेऊ नकोस, आता या चौघांचा सगळा तमाशा आम्ही इंटरनेटवर टाकला आहे.
आणि देशमुखांची
आणि मोहित्यांची आबरू घालवण्याचं बरोबर प्लॅनिंग मी केलं आहे. रम्या तू अजिबात घाबरू नकोस. आता पार्थ इंटरनेटवरील त्या कमेंट्स वाचून काव्याचा कधीच स्वीकार करणार नाही आणि नंदिनी जीवाचा स्वीकार करणार नाही. यांच्या आयुष्यात परत कधीच प्रेम येणार नाही. त्यामुळे तू रम्या अजिबात टेन्शन घेऊ नको. आता या दोघींच्या सगळ्या चर्चा ऐकते काव्या. काव्याचा म्हणजे तीळपापड झालेला असतो. ती तर खूपच चिडलेली असते. आता या दोघींचं काय करते काव्या नेमकं काही कळत नाही. आता काव्या दरवाजा उघडते त्यांच्या रूमचा आणि जाते त्यांच्या दोघींच्या जवळ. आता या दोघी घाबरलेल्या असतात, म्हणजे काव्या इथे का आली आहे तेच त्यांना कळत नसतं. आता काव्या म्हणते, तर हे सगळं प्लॅनिंग तुमच्या दोघींचं होतं, तर तुम्ही दोघींनी मिळून आमच्या चौघांचे संसार उद्ध्वस्त केलेत, आम्हा चौघांना रडवलं, वेगळं केलं, आमचं प्रेम तोडलं, आमच्यात अविश्वास निर्माण केलात तुम्ही, आता तुम्हाला सोडणार नाही मी, असं म्हणून काव्या त्या दोघींवर अटॅक करते आणि रम्याच्या हाताला पुन्हा कचकून धरते आणि दुसऱ्या हाताने वसवत्यांच्या हाताला कचकून धरते. आता काव्या खूपच चिडलेली असते. आता तुम्हा दोघींना अजिबात सोडणार नाही असं म्हणून फरफटतच हॉलमध्ये नेते आणि मानिनी येते, कसला दंगा चालला आहे असं म्हणत तिथे येते. आता काव्या म्हणते, मानिनी काकू या दोघींचं नाटक खूपच वाढलं आहे, या दोघींनी काय केले तुम्हाला माहीत आहे का? त्यावेळेला वसवत्याने रम्या खूपच घाबरलेले असतात. आता त्यांना माहीत असतं आपलं सगळं प्लॅनिंग फसलेलं आहे. आता मानिनी म्हणत असते, काय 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 केलं या दोघींनी? आता काव्या खरं खरं सांगते, या दोघींनी आपल्या घरामध्ये ही सगळी आग लावली आहे, आपल्या जी काही भांडणं लागली आहेत ही या दोघींनीच लावली आहेत. आता ते कसं बरं?
त्यावेळेला
काव्या म्हणते, मी नाही मानिनी काकू तुम्हाला काही सांगणार, स्वतः ह्या दोघीच स्वतःच्या तोंडाने सांगतील तुम्हाला काय आहे.
आता
आता काव्या खूप जोराने त्या दोघींच्यावर ओरडते. आता त्या दोघी घाबरून पटापट सगळं बोलायला सुरू करतात. आता हे ऐकून मानिनी तर त्या दोघींना म्हणत असते, काय निर्लज्ज बायका आहेत या, यांना किती वेळा शिक्षा द्यायची, पुन्हा पुन्हा तेच काम करतात, ज्या घरात राहतात त्या घरामध्येच भांडणं लावतात. कसली वाईट वृत्ती आहे या दोघींची. आता विक्रम घरी येऊ देत, मग यांना काय शिक्षा द्यायची ते आपण ठरवूया. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये असंच काहीतरी तुम्हाला अपेक्षित आहे ना? तर नक्कीच हा भागसुद्धा लवकरच आपल्याला मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ज्या वेळेला वसुआत्या आणि रम्याचं सत्य सगळ्यांसमोर येईल, म्हणजे त्या दोघींनीच त्या पेनड्राईव्हमध्ये काव्य आणि जीवाचे फोटो घातलेले असतात, इंटरनेटवर रील व्हायरल केलेली असते, हे ज्यावेळेला घरच्यांना कळतं त्यावेळेला ते कसे वागतील बरं आणि या दोघींना कोणती शिक्षा देतील? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणती शिक्षा या दोघींना मिळाली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? तुमचं मत सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.